Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
अपहरण करण्याच्या उद्देशाने पाठलाग करून लोखंडी रॉड व काठीने मारहाण करून गंभीर जखमी करून मारहाण केल्याप्रकरणी सहा जणांना जामीन मंजूर. ॲडव्होकेट रियाज बाणदार. शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी हर्षवर्धन भरत कांबळे, राहणार पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यास आरोपी दौलत राहुल कांबळे, छबू राहुल कांबळे, ऋषिकेश मारुती पाटील, ऋषिकेश लक्ष्मण कुराडे, सौरभ लक्ष्मण कुराडे, अजिंक्य बाजीराव घाटगे, सर्व राहणार जयसिंगपूर यांनी सर्वांनी मिळून फिर्यादीस त्याच्या भावासोबत पट्टणकोडोली येथील असलेल्या फ्लॅट व घराच्या वाटणीच्या वादातून फिर्यादीचा पाठलाग करून फिर्यादी हा त्याचा घरमालक संजय कागले यांच्या घरात लपला असता त्यास त्यांच्या घरातून बाहेर काढून लोखंडी रॉड व लाकडी काठ्यांनी पाठीत व डोक्यात मारहाण करून गंभीर जखमी केले. सदर प्रकरणी फिर्यादीने प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी येथे दिलेल्या जबाबावरून आरोपी विरुद्ध बेकायदेशीर जमाव जमवून फिर्यादीचा पाठलाग करून फिर्यादीस गंभीर जखमी केल्याप्रकरणी हुपरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर प्रकरणी एकूण सहा आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून सर्व आरोपींची पहिल्याच दिवशी जामिनावर मुक्तता करण्यात आली. सदर कामी आरोपीचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी आरोपी व फिर्यादीचे एकमेकांसोबत असलेले नातेसंबंध तसेच परस्पर विरोधी फिर्यादी तसेच फिर्यादीच्या जखमांबाबत वैद्यकीय अहवाल या संदर्भी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून आरोपीची जामिनावर मुक्तता करण्यात आली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.